मराठी निबंध माझा आवडता खेळ. खेळ कोणताही असो, त्यात मनोरंजनासोबत शरीराचा व्यायाम पण होऊन जातो. खेळामुळे शरीर मजबूत बनते. आपल्या देशात वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ खेळले जातात, जसे hockey, table tennis, football, volleyball, kabaddi, cricket, बुद्धिबळ इत्यादी. क्रिकेट हा भारतातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. हा खेळ सर्वप्रथम इंग्रजांद्वारे भारतात आला होता आणि तेव्हापासून तर आजपर्यंत या खेळाची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. सुरुवातीच्या काळात क्रिकेट फक्त राजा महाराजांद्वारे खेळला जायचा, परंतु स्वातंत्र्यानंतर या खेळाला सर्वजण खेळायला लागले. क्रिकेटचे सामने दोन तऱ्हेचे असतात, एक दिवसीय सामना व पाच दिवसीय सामना. एक दिवसीय सामन्यात दोन्ही टीम ठरलेल्या ओव्हर खेळतात आणि मॅचचा निर्णय पण त्याच दिवशी कळून जातो. पाच दिवसीय मॅच लांब चालते. यात ओव्हरची संख्या अनिश्चित असते आणि खेळाडू दररोज संध्याकाळ होईपर्यंत असे पाच दिवसापर्यंत खेळतात. क्रिकेटचे सामने दोन संघामध्ये होतात. दोन्ही संघांमध्ये अकरा अकरा खेळाडू असतात. क्रिकेटमध्ये दोन अंपायर असतात. अंपायर टॉस करणे तसेच निर्णय देण्याचे काम करतात. क्रिकेट खेळण्यासाठी मैदान साफ असायला हवे. Cricket Bharat, Pakistan, England, West Indies, Sri Lanka, दक्षिण आफ्रिका, न्यूझीलंड इत्यादी देशात लोकप्रिय आहे. हा खेळ गरीब, श्रीमंत, नेता, अभिनेता, विद्यार्थी, कर्मचारी सर्वांनाच आवडतो. क्रिकेट खेळण्यासाठी चेंडू आणि बॅ बॅट आवश्यक असतात. क्रिकेटची मॅच दोन दोघी टीममध्ये टॉसने सुरू होते. मॅचच्या ओव्हर ठरलेल्या असतात. प्रत्येक ओव्हरमध्ये सहा बॉल असतात. बॉल टाकण्याचे पण नियम असतात. जर बॉल वाईड किंवा बाउन्सर गेला तर त्या बॉलला नो बॉल घोषित करून बॅटिंग करणाऱ्या टीमला अतिरिक्त रन दिले जातात. बॅटिंग करणाऱ्या संघाचे दोन खेळाडू पिचवर थांबतात व बॉलिंग टाकणाऱ्या संघाचे खेळाडू संपूर्ण मैदानात चारही बाजूंना उभे राहतात. नंतर बॉलिंग करणाऱ्या संघातून एक खेळाडू बॉल समोर बॅट्समनच्या दिशेला फेकतो. बॅटिंग करणारा खेळाडू बॅटने बॉलला मारून चौकार किंवा षटकार मारतो. अशा पद्धतीने रन एक एक करून दोघी टीम बॅटिंग आणि बॉलिंग करतात व शेवटी ज्याचे रन जास्त तो संघ जिंकतो. भारतीय क्रिकेट संघात खूप चांगले चांगले खेळाडू खेळले आहेत, पण आजही सचिन तेंडुलकरला क्रिकेटचे भगवान म्हणून ओळखले जाते. क्रिकेटप्रेमींसाठी सचिन तेंडुलकर हे आवडते खेळाडू आहेत. इत्यादी अनेक कारणामुळे मलासुद्धा क्रिकेट हा खेळ खूपच आवडतो.